उत्तर प्रदेशातील दादरी येथील एका मुलीचं लग्न नोएडातील एका तरुणाशी झालं. लग्नाच्या काही दिवसानंतर दोघांनीही हनीमूनला जाण्याचा प्लॅन केला. दोघांनीही त्यांच्या हनीमूनसाठी मॉरिशसला जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते दोघं मॉरिशसला पोहोचले तेव्हा त्यांनी तिथं एक हॉटेल बुक केलं. हनीमूनला आल्यानंतर पत्नी खूप आनंदी होती, पण रात्री जेव्हा तिचा पतीजवळ ती आली तेव्हा तिला तिच्या पतीचं असं सत्य समजलं की तिनं पोलिसात धाव घेतली. पीडितेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीत असं म्हटलंय की 2023मध्ये तिचं लग्न नोएडातील एका तरुणाशी झालं. लग्नाच्या वेळी माझ्या पालकांनी त्यांच्या क्षमतेनुसार हुंडा दिला आणि घरातील सर्व आवश्यक वस्तूही पुरवल्या. पण लग्नानंतर माझ्या सासरच्यांनी मला जास्त हुंडा मागितला. जेव्हा मी त्यांच्या मागण्या पूर्ण करू शकलं नाही तेव्हा त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली. रोजच्या छळाला ती कंटाळली होती. मग कसं तरी माझ्या नवऱ्याला हनीमूनला जाण्यासाठी तयार केलं, पण तिथं मला कळलं की माझा जोडीदार शारीरिकदृष्ट्या कमकुवत आहे, असं तिचं म्हणणं आहे. हनीमूनवरून परतल्यानंतर ती तिच्या पतीला डॉक्टरकडे घेऊन गेली. त्याचे उपचार सुरू झाले, परंतु औषध घेण्याऐवजी पतीनं भरपूर दारू पिण्यास सुरुवात केली. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्यावर दबाव आणला की तिनं तिच्या पतीच्या कमकुवतपणाबद्दल इतर कोणालाही सांगू नये. एवढंच नाही तर महिलेनं आरोप केला की हनीमूनवरून परतल्यानंतर तिच्या सासरच्यांनी खर्चासाठी 5 लाख रुपये मागितले आणि जेव्हा त्यांना पैसे मिळाले नाही तेव्हा त्यांनी तिला मारहाणही केली. यानंतर महिला तिच्या माहेरी गेली. जर तिनं कायदेशीर कारवाई केली तर तिला मारण्याची धमकी देखील सासरच्यांनी दिली आहे. पीडित महिलेनं पोलीस स्टेशन गाठलं आणि तिच्या सासरच्या लोकांवर खून करण्याचा प्रयत्न आणि हुंडा मागण्याचा आरोप करत तक्रार दाखल केली. तसंच तक्रारीत महिलेनं म्हटलंय की तिच्या दिराने अनेक वेळा तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न देखील केला आहे.